तर हे बघा, सर्वात पहिले ना आमची पहिली डिश आलेली आहे छोले भटुरे. तर हे बघा, फायनली आता आमची थाली पण आली. तर मित्रांनो, काल ना आम्ही ना भस्म आरतीला गेलो होतो महाकाल बाबांची.
काल म्हणजे आज रात्री 1:30 वाजता गेलेलो आणि आम्ही रिटर्न आलो म्हणजे हॉटेलमध्ये 6 वाजता, 6, 6:30 वाजता.
आज, हा आजच रात्री हा मस्तपैकी भस्म आरतीचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर बाबांचं शृंगारचं पण दर्शन घेतलं ना, किती छान वाटलं.
खूप छान. खरंच जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यातून पाहणार तेव्हा तुम्हाला ते फीलच वेगळी असणार आहे.
हा हा.
आणि आम्ही हे सर्व बघितलं, आम्ही स्वतःला खूप नशीबवान मानतोय. का
आता ना आम्ही सकाळी किती वाजता, 6 वाजता आलो ना आपण, 6 वाजता, 6, 6:30 वाजता आलो.
6, 6:30
मग नंतर डायरेक्टली इथं हॉटेलमध्ये येऊन आराम केला.
आराम केला. हो,
आता वाजलेत 2:30 आणि आता पुन्हा एकदा आम्ही चाललो
पण घेणार आहोत शिप्रा नदीवरची आरती, खूप सुंदर असते.
आरती ते. तर चला मित्रांनो, आता भूक पण लागली, तर सर्वात पहिले जेवायला जाऊया ना, काहीतरी जेवूया.
जेवूया
तर आता आम्ही हॉटेलमधनं बाहेर निघतो आणि मग जेवायला काय आहे?
आता, बघू आपण छोले भटुरे खाऊया, कारण सानू इथे आल्यापासून काय असं जास्त जेवत नाहीये, तर तिला छोले आवडतात, तर आपण बघूया छोले भेटतात काही.
हा हा, बोला जय श्री महाकाल. मी महाकाल बाबांना हात जोडून प्रार्थना करतोय, जे कोणी हे व्हिडिओ बघतात त्यांच्या सर्व मनोकामना, जे काही स्वप्न असतील ते पूर्ण करावेत. जय श्री महाकाल.
जय श्री
हर हर महादेव. आपले जे गल्ले आहेत ना मित्रांनो, एकदम म्हणजे असे तुम्हाला ना म्हणजे कधीच खाली दिसणार नाही, म्हणजे भरलेलेच भरलेले, म्हणजे सर्व टुरिस्ट महाकाल बाबाचं दर्शन करायला येतात, लांबून लांबून येतात.
दर्शन केला, खूप लांबून लांबून येत आहेत. आम्ही बघतोय तर आता इथे म्हणजे खूप सारी मराठी फॅमिली सारखी म्हणजे कुठे ना कुठे आम्हाला भेटतेच, जेवताना बोला, लाईन मध्ये बोला, खूप लोक येतात.
हा. तर तुम्ही पण ही व्हिडिओ बघताय तर तुम्ही कधी आलेत नाही तर एकदा नक्की या नाच नाही, एकदम मन प्रसन्न होईल.
हो,
आणि बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर हे बघा, हा मेन मार्केट आहे हा, इथून डायरेक्ट टुरिस्ट येतात सर्व. असे 4 गेट आहेत आणि बघा इथे महाकाल बाबाचं मंदिर आहे, शिखर बघताय तुम्ही. आणि इथे 2-3 वेळा आम्ही आमचं जेवण नाश्ता झालेला आहे, आपणा स्वीट्स आहे म्हणून.
आपला स्वीट
जर कधी आलत ना तुम्ही तर नक्की एकदा ट्राय करा, खूप टेस्टी फूड आहे इथे.
आणि कधी पण आले ना तुम्हाला फुलच भेटेल. हा, तर इथून कुपन घेऊन जेवण घ्यायला लागतं. तर हे बघा इथं आम्ही ना छोले भटुरे आणि पाण्याची बॉटल सांगितले आणि
एक व्हेज थाली सांगितली.
एक व्हेज थाली सांगितलं.
व्हेज थालीच मिळणार.
हां का?
थाली देना है.
थाली आहे.
हां, थाली बी चाहिए ना स्नेहा. आपण 2-3 वेळेला ट्राय केलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा, जवळच आहे. तर हे बघा सर्वात पहिले ना आमची पहिली डिश आलेली आहे छोले भटुरे.
भटुरा बघा किती मोठा आहे. आता सानू ट्राय करणार आहे सर्वात पहिले.
हा, भरपूर मोठं आहे,
स्पेशली आपण सानूसाठीच मागवलेलं.
मैद्याच आहे. हा, कारण सानूला छोले खूप आवडतात.
हो, आणि ती 2 ते 3 दिवस असं म्हणजे बोलतो ना कमी कमी जेवते ना आम्ही तर आज आम्ही विचार तिच्या आवडीचं खाऊ दे तिला.
हा, छान आहे.
हा
बघा ना किती मोठा भटोरा.
घ्या, टेस्ट करा तुम्ही. टेस्ट करा.
हा हा, माझा थोडा एक बिझी आहे.
टेस्ट करा.
या मित्रांनो छोले भटुरे खायला या.
छान आहे टेस्टी.
अप्रतिम अप्रतिम मित्रांनो. तर हे बघा फायनली आता आमची थाली पण आली. ही 180 रुपयाची थाली आहे. छोले भटुरे 120 रुपयाचे ना,
व्हेज थाली. हां, 300 रुपये झाले.
300 रुपये टोटल बिल झालंय बिसलरी पकडून. तर हे बघा थालीमध्ये काय काय एकदा स्नेहा सांग.
मटर पनीर आहे, दही वडा, राईस दिलाय, दाल दिली आहे तडका, आणि इथे मिक्स व्हेज दिलाय, कोल्हापुरी I think आहे.
हा हा,
आणि इथे बटाट्याची भाजी, गुलाबजामुन आणि सॅलड, पापड आणि इथे दिले बघा ती. अरे किती सारे चपाती दिले बघा.
किती आहेत?
हे 3 पराठे आणि 3 चपाती बघा मस्त.
3 पराठे
2 पराठे आणि 3 चपाती.
अरे वा मस्त नाही, जबरदस्त, म्हणजे पोट भरून जेवतील.
बास, आपण दोघांसाठी भरपूर आहे.
तर मित्रांनो फायनली आता आमचं जेवण झालंय. काय जबरदस्त जेवण होता. या जेवणाचे मला जेवढे बोलणार ना तेवढे पैसे देऊ शकतो मी. याला बोलतात जेवण. आणि जर तुम्ही कधी उज्जैनला येताय महाकाल बाबाचं दर्शन घ्यायला तर आपणा स्वीट्समध्ये नक्की जेवण करा ना. तर
हो, नक्की करा. आपला स्वीट्स म्हणून आहे एकदम.
हा,
जर तुम्ही जवळपास इथे हॉटेल घेतलं की लगेच मिळेल.
तर हे बघा आपण तिथे राहतोय हिमालया हॉटेलमध्ये, गेस्ट हाऊसमध्ये. आणि बघा इथूनच एंट्री आहे जायला आतमध्ये. आणि बघा इथे तुम्ही बघताय महाकाल बाबाचं शिखर.
मस्त समोसा इसके तेज आवाज.
मस्त मस्त. कितने का देते हो एक?
ये 100 रुपये का, ये 70 रुपये का.
ये 70 रुपये का. ये बजा के दिखा मेरे को. हाँ, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
इथे दादा भेटलेले आहेत, नागपूरचे आहेत ना?
हो, नागपूर.
कधी आले? दर्शन वगैरे झालं का बाबांचं?
नाही, दर्शन आता घ्यायला चाललो.
घ्यायला चाललंय.
हो.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर आता आम्ही कसं महाकाल लोक एक्सप्लोर करायला आलेलो, पण कसं झालंय माहिती आहे का, एक भैया आम्हाला काय बोलले, हे पूर्ण महाकाल लोक आहे ना 1 किलोमीटर पर्यंत आहे, तुम्हाला चालत जायला लागेल.
हा,
आणि तुम्ही बघू शकता ऊन भरपूर आहे.
आणि त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, आत्ता एक्सप्लोर करण्याच्या पेक्षा ना तुम्ही रात्री या, रात्री खूप भारी म्हणजे लाइटिंग वगैरे असते. तर आता आम्ही असा विचार केलेला आहे का आता डायरेक्टली आम्ही हॉटेलवरती जातो, हॉटेलमधून मग नंतर डायरेक्ट संध्याकाळी शिप्रा नदीची आपण आरती करणार आहोत.
आरती पण घेणार. हो.
मग ते आरती झाल्यावरती आपण इथे एक्सप्लोर करायला पुन्हा येऊ.
हो.
तर चला कंटिन्यू करा. तर हे बघा, हे रुद्राक्षाचे माले आहेत, पण ओरिजिनल नाही, 50 रुपयाला आहे. आणि महाकाल बाबांच्या इथे आपण आलो आणि महाकाल बाबांचा फील नाही केला तर मग फायदा काय? बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
50 रुपयाला आहे फक्त. तर मित्रांनो आता ना आम्ही शिप्रा नदीवरती चाललो, कारण 6 वाजता आरती चालू होते नदीवरती ना, आणि ते बघायला एवढं भारी वाटते आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ना.
हो हो. इथे तर प्रत्येक जागेवरतीच तसं आहे, जिथे तुम्ही आरती अटेंड करणार ना तिथे वेगळंच फील होणार तुम्हाला.
हा, तर चला आता जाऊया, बघूया इथली कशी आरती होते.
म्हणजे आम्ही दिवसभर बाहेरच आहोत ना आता निघालो तेव्हापासून.
हा, दिवसभर म्हणजे आम्ही काय विचार केला होता, महाकाल लोकवरती गेलो होतो तिथं, पण कसं गरम भरपूर करत होता, ऊन होता, त्याच्यामुळे व्हिडिओ क्लिअर नसती आली.
भरपूर ऊन.
त्याच्यामुळे आम्ही काय केलं का संध्याकाळीच आपण शूट करूया. तर
आम्ही दुसरे प्लेसेस तिथे थोडं थोडं गेलो आणि बसलो मस्त, एकदम थंड वातावरण आहे, कंटाळा आला असता.
बसलो, कारण रूमवरती जाऊन काय करणार, काहीच नाही करणार, त्याच्यापेक्षा इकडेच आम्ही फिरत होतो. आता टायमिंग झाला आहे आरतीचा, तर आता आपण चालू शिप्रा नदीवरती, तिथं आरती अटेंड करूया, मस्त एक्सपिरियन्स घेऊया आणि व्हिडिओच्या थ्रूनी तुम्हालाही आम्ही दर्शन देतो. सानू बघा डमरू वाजवते, ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. शंभो जय श्री महाकाल. तर हे बघा इथली घरं पण बघा, म्हणजे जुनी जुनी पण घरं भरपूर आहेत इथे ना स्नेहा. भुट्टा मक्का खायचा. तर हे बघा आता आम्ही इकडे खाली चाललो नदीकडं, जिथे आरती होईल. स्नेहाने खाण्यासाठी डाळिंब घेतलंय बघा.
बघा 20 रुपयाची डाळिंब, अख्खा 20 रुपयाचा
आणि मी मक्का खात चाललोय बघा, देसी मक्का. इकडची एरिया अशी आहे शिप्रा नदीकडे जाणारी. आणि इकडे बघा मंदिरच्या यावरती बघा कसे बनवलेत ना स्नेहा, हे बघ किती छान बनवलेलं आहे ना.
म्हणजे पूर्ण देवी देवता आहे असं फिजिकली
देवी देवताच ठेवले बघा. इकडे ज्योतिष पण आहे, हात बघतोय, हात रीड करतोय आणि सांगतोय. आणि आपल्याला आता इकडे जायचं आहे साईडला. इकडचे पण बघा कसे आहेत घरं, बघा कसे आहेत. आणि प्रत्येक घरामध्ये ना घराजवळ तुम्हाला मंदिर दिसेल. इथे पण मंदिर आहे बघा, श्रीराम मंदिर. म्हणजे तुम्हाला ना 2-2 3-3 मिनिटाच्या अंतरावरती एक मंदिर भेटेलच. हे बघा इथे दीप, हा हे याला पेटवतात आणि मग नंतर नदीमध्ये सोडतात आणि हे मच्छीसाठी टाकतात.
कितने काय दोनों?
मी बघा इथे हे घेतो आणि सानू बघा बाबू आहे तर बाबूला खाऊ दिला.
सानूचं नेचर खूप भारी आहे माझी खूप न्यूट्रल आहे.
भारी आहे ना नेचर, आपल्यावरतीच जाईल सानू ना.
हा, तिला असं शेअरिंग करायला आवडते. ये घे, एक एक घे.
हा
माचीस दे, माचीस.
Thank you. घे उचल एक. घेशील ना?
आणि आरती कुठे होईल स्नेहा?
पुढे होणार अंकल सांग.
हे बघा तिकडे आरती होणार. हा हे बघा स्नेहा आणि सानू कसे बसलेत.
हा थंड आहे भरपूर पाणी.
सानू, सानू खूप एन्जॉय करते ना सानू?
नाही ना पप्पाकडे बघ.
अरे वा.
आणि हे बघा, तुम्ही लोक फिशला जेवण देऊ शकताय.
इथे असं म्हणजे काय बोलतात, पिठाचं गोळे बनवून देतात, 10 रुपयाचा एक पॅकेट, आणि बोलतात मच्छी असतात त्यांना खायला द्यायचं.
हा.
नाही टाका बाबा.
म्हणजे एक टाइमचं पुण्य असते हे.
तर मित्रांनो फायनली जिथे आरती होते ना तिथे आता आपण आलो आहोत. आता 10 मिनिटामध्ये आरती स्टार्ट होणार आहे. तर चला आता आम्ही पण दर्शन घेतो आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता आरती स्टार्ट होणार आहे आणि एक तुम्हाला आता मी एक इन्फॉर्मेशन देतोय, जर तुम्हाला इथे या आरतीचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजे जी आरती आहे ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची असेल ना, तर तुम्ही इथे येणार ना तर एक दिवस अगोदर ना तुम्हाला 91 रुपये जमा करायला लागतील, फक्त 51 रुपये ना.
51 रुपीज. हा
आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ती आरती घेऊ शकता आता ना.
घेऊ शकता. हा हा, आम्हाला माहिती नव्हतं तर आम्ही कालच करून गेलो असतो ना,
किती छान ना, फक्त 91 रुपये. आम्हाला जर माहिती असतं तर आपण कालच करून गेलो असतो, आत्ता आम्हाला समजलेलं आहे.
आत्ताच समजलं इथे आलं. हा
तर चला आता आरतीचा आपण लाभ घेऊया.
येलो अंकल.
तर मित्रांनो इथे कसं आपण परत परत नाही येणार, म्हणून आता आम्ही त्यांना थोडीशी रिक्वेस्ट केली आणि आम्ही त्यांना त्यांचे जे आरतीचे पैसे असतात ते पे केलेत आणि आता आम्ही पण आरती घेऊन आरती करणार.
हो.
तर चला कंटिन्यू राहा.
तुला.
तर हे बघा, आता आरती झालेली आहे. आता स्नेहा जी प्रथा आहे, म्हणजे दिवा लावून आपल्याला सोडायला लागतो आरती करून.
मित्रांनो फायनली आता आरती झाली नाही, एवढा एकदम पॉझिटिव्ह काय म्हणतो वाईब्स येतात ना खरंच.
वाईब्स आले. आणि तुम्ही विचार करणार की शिप्रा नदीचं महत्व म्हणजे काय?
म्हणजे आमच्या पण मनामध्ये हा प्रश्न आला होता.
आमच्या पण मनात हा प्रश्न होता, तर आम्ही सर्च केला. आता तुम्ही सांगा कसा काय.
तर कसं झालेलं माहिती आहे का, एकदा ना म्हणजे आपले महादेवा आहेत ना भिक्षा मागण्यासाठी विष्णू देवाजवळ गेले होते दुसऱ्या रूपामध्ये. तेव्हा विष्णुदेवांनी ना म्हणजे असं अंगठीने त्यांना हे केलं होता, भिक्षा दिली होती.
भिक्षा दिलेली. हा,
तर महादेवांना खूप राग आला. तर महादेवांना
महादेवाने त्रिशूलनी त्यांचा बोटच कापून टाकला. तर जे विष्णुदेवांच्या बोटातून रक्त पडत होता ते विष्णू लोकमधून डायरेक्टली इथे पडला.
आणि हां
इथे हा आता
म्हणून त्या रक्ताच्या प्रवाहाने ना आपली शिप्रा नदी तयार झाली.
नदी तयार झाली. हा,
तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे, खूप छान वाटलं.
इथे आल्यावरती तुम्हाला एकदम पॉझिटिव्ह वाईब्स फील होतील. ते ऑटोमॅटिकली होणार, कोण बोलणार काय नाही, आम्ही बोलतो ते तुम्हाला नाही फील होणार, पण तुम्ही जेव्हा इथे येणार, प्रत्यक्ष बघणार, तेव्हा तुम्हाला ते फिलिंग येणार.
हां,
आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर इथे उज्जैनला येणार, सगळं म्हणजे तुम्ही देवस्थान करणार, शिप्रा नदीला पण एकदा नक्कीच या, हे तुम्ही मिस नका करू.
आणि हे लक्षात एक ठेवा, जेवढे पण आम्ही तुम्हाला देवस्थान दाखवले ते करणंच आहे.
हां, आणि तुम्ही जर इथे येताय, आम्ही जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं तुम्ही त्या प्लेसवरती नाही गेले तर कसं ना कुठे ना कुठे अधुरी राहील माहिती, तुम्हाला माहीतच नाही पडणार. आणि इथे ह्या प्लेस असा आहे ना की आपल्याला आपले म्हणजे काय बोलतात आता काय सनातन धर्माबद्दल माहिती मिळते आपल्याला.
हां,
कारण आम्हाला खूप साऱ्या गोष्टी माहिती नव्हत्या, आम्ही एक एक प्लेसवरती गेलो, देवस्थान केले, तेव्हा आम्हाला त्या गोष्टी माहिती पडल्या.
आमचा मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे का तुम्हाला जेवढे पण देवस्थान दाखवले ते तुम्ही सर्व काढा.
करा हो.
जर त्याच्यातनं कुठला तुमचा राहिला ना तर तुमचा महाकाल दर्शन एकदम अपुरा राहील, हे पण लक्षात ठेवा.
तर कमीत कमी तुम्ही 2 दिवस काढून तरी हे ट्रिप प्लॅन करू शकता, कारण 2 दिवसात तुमचा प्रॉपर होईल दर्शन.
तर चला बोला जय श्री महाकाल. बघा इथे आपल्याला दादा भेटलेत, प्रॉपर उज्जैन मधलेच आहेत आणि मराठी आहेत ना, मराठी आहेत ना तुम्ही?
हा, येते मराठी मला.
अरे वा, आपली माणसं बघा मराठी पण छान बोलतात ना.
मराठी पण छान बोलतायत बघा. हा,
आणि तुमचं नाव काय दादा?
मोहित काळे माझं नाव.
आणि तुमचं दादा?
छोटू लोहार.
Thank you, thank you so much, खूप छान वाटलं भेटून
आणि खूप छान आहे उज्जैन.
फॉलो करा दादाला.
आणि खूप छान उज्जैन आहे हा खरंच. तर चला दादा, thank you, thank you.
Thank
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवलं, आम्ही शिप्रा नदीवरती गेलो आणि तिथे आम्ही केली पूजा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
bye.